शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा. शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
एका बाजूला सबंध महाराष्ट्रातला शेतकरी हा अतिवृष्टीनं आणि या ढगफुटी सदृश्य पावसानं प्रचंड आसमानी संकटामध्ये आहे. झालेला कर्ज बाजाराचा डोंगर, या अतिवृष्टीनं झालेल्या पिकाचं नुकसान, खरडून गेलेल्या जमिनी, बुजलेल्या विहिरी, या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला सरकार मदत करण्यापेक्षा हा शक्तीपीठासारखा अनावश्यक असणारा आणि शेतकऱ्यांवरती पुन्हा अडचणीत आणणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, यासाठी रस्त्यावरची लढाई, शेतामध्ये मोजणी रोखण्याची लढाई तर शेतकरी लढतोच आहे, परंतु आज या सबंध शेतकऱ्यांनी, जवळपास शंभर टक्के शेतकऱ्यांनी या शासनानं जो भूसंपादन कायदा संपादित केलेला आहे दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे, आज आम्हा सर्व शेतकऱ्यांचा, शंभर टक्के शेतकऱ्यांचा या प्रयोजनाला, या शक्तीपीठाच्या मार्गाला आमचा विरोध आहे, अशा प्रकारची शपथपत्र या भूसंपादन अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जमा करण्यासाठी हे शेतकरी जमा झालेली आहे. आणि कायद्याला अनुसरून असणाऱ्या कलमानुसार आज सर्व शंभर टक्के गीता या गावच्या शेतकऱ्यांनी आपले शपथपत्र आधारे सरकारच्या या शक्तीपीठ महामार्गाच्या प्रोजेक्टला विरोध दर्शविलेला आहे आणि ते शपथपत्र आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी दाखल केलेली आहे.